श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती, मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती, जन्मेजया, ज्यावेळेला च्यवन ऋषींची स्वारी पाताळ नगराचं दर्शन घेत होती त्यावेळेला त्यांची भेट प्रल्हादाशी झाली. ज्यावेळेला प्रल्हादाशी त्यांची भेट झाली त्यावेळेला प्रल्हादाने त्यांना तीर्थांचा महिमा विचारला. सगळ्यात आत्यंतिक महत्त्वाचं तीर्थ कोणतं आहे असा प्रश्न विचारला. त्यावेळेला च्यवन ऋषींची स्वारी अनेक तीर्थ महात्म्य सांगत असताना राजाला सांगत होती, प्रल्हादा, सगळ्यात पहिलं काय आहे तर प्रथमं नैमिषं पुण्यं चक्रतीर्थंच पुष्करम अन्येषांचैव तीर्थानां संख्या नास्ति महीतले. सगळ्यात प्रथम क्रमांकाचं तीर्थ नैमिषारण्य, जिथे चक्रतीर्थ आहे, पुष्कर तीर्थ आहे, अनेक तीर्थ आहेत, त्याची मोजदाद होऊ शकत नाही. हे जेव्हा प्रल्हादाने ऐकलं तेव्हा प्रल्हाद आपल्या दैत्यसेनेला म्हणाला, उत्तिष्ठन्तु महाभागा गमिष्यामोद्य नैमिषम. चला आपण सगळे नैमिषारण्यात जाऊ, तिथे चक्रतीर्थावर स्नान करू. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगते, राजा, असं म्हणत प्रल्हादाने दैत्यांना बरोबर घेतलं. हा विष्णुभक्त प्रल्हाद पाताळातून निघून नैमिषारण्यात आला. स्नानादी आटोपून तो सगळीकडे फिरू लागला. फिरता फिरता पुण्य पावनी अशा निर्मळ सरस्वती नदीपाशी तो आला. त्याने तिथे स्नान केलं. दैत्य शिरोमणीने दानपूर्वक अनेक पुण्यकारक विधी त्या ठिकाणी केले.
महर्षी व्यासांची स्वारी म्हणते, जन्मेजया, तो हिरण्यकश्यपूचा पुत्र तीर्थक्षेत्रावरील सर्व धार्मिक कृत्य आटोपल्यानंतर सहजच फिरत होता. फिरता फिरता त्याने एक प्रचंड असं वडाचं झाड पाहिलं. त्या झाडाखाली उत्कृष्टपैकी बाणांचा ढीग होता. ते बाण गिधाडांची पिसं लावलेली आणि टोकांना तीक्ष्ण धार लावलेली होती. ते पाहिल्यावर प्रल्हादाच्या मनात विचार उमटला की या पुण्यपावन अशा तीर्थक्षेत्रात हा बाणांचा साठा कुठून बरं आला असेल. विचार करता करता तो पुढे गेला. तो पाहतो तर नरनारायण हे दोन्ही धर्मपुत्र आसनावर बसलेले होते. त्यांच्या मस्तकावर रेशमासारख्या केसांचा जटाभार होता. अंगावर काळे हरिणाचे चामडे पांघरलेले होते. समोर शारंग आजगम नावाचे दोन धनुष्य ठेवलेले होते. त्याचप्रमाणे दोन अक्षय भातेही होते. ते दोन्ही धर्मपुत्र ध्यानात निमग्न होते. असं दृश्य पाहिल्यावर त्या असुरराज प्रल्हादाला राग आला. रागाच्या स्वरातच तो म्हणाला, अरे तपस्व्यांनो, हे कसले धर्मविरोधी ढोंग तुम्ही मांडले? तापसौ मंदबुद्धिस्थो मृषावांगर्वमोहितौ मयि तिष्ठति दैत्येंद्रे धर्मसेतु प्रवर्तके. हे ढोंग करताय कशाचं? तर तपश्चर्येचं. एकीकडे काय तर तप आणि एकीकडे काय तर शस्त्रधारण. अगदी परस्पर विरोधी हे लक्षण आहे. सत्ययुगामध्ये तपाचरण आणि शस्त्रधारण या गोष्टी परस्पर विरोधी आहेत. हे कसलं धर्मविरोधी ढोंग तुम्ही मांडलंय? एकीकडे तपाचरण, पुन्हा एकीकडे धनुष्यबाण, असं मी कधीच पाहिलेलं नाही. हे सगळे लक्षणं कलियुगाला शोभणारी आहे. ब्राह्मणाला तपश्चर्या हाच योग्य धर्म आहे. मग धनुष्य बाळगण्याचं तुम्हाला काय कारण आहे? एकीकडे मस्तकावर जटाभार, पुन्हा धनुष्यबाणांचा संभार, हा विरोधाभास कशासाठी म्हणून? तेव्हा तुम्ही दिव्य अशा दोघांनी फक्त धर्माचरण करावं हेच योग्य आहे. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया, प्रल्हादाचं बोलणं झाल्यावर त्या उभयतांनी डोळे उघडून पाहिलं तर समोर प्रल्हाद. नरऋषी म्हणतायत, अरे दैत्यराजा, तुला या उठाठेवी कशासाठी? आमच्या तपश्चर्येचा आणि तुझा काय संबंध आहे? जो सामर्थ्यवान असतो तोच संपन्न असतो. अरे मूर्खा, आम्ही तपाचरण, युद्ध या दोन्ही गोष्टींमध्ये सारखेच श्रेष्ठ आहोत. हे सगळं त्रैलोक्य जाणतं. तुला माहिती नाही बहुतेक. आणि तुला हा नसता उपद्व्याप कशाला?
एवढं मोठं तपोवन पडलंय, जा तिकडे, जा तिकडे फिर, इथे आम्हाला ज्ञान सांगू नकोस. अरे निर्बुद्धा, ब्रह्मतेज तू काय जाणशील? हे बघ, ब्रह्मतेजो दुराराध्यम न त्वं वेद विमोहितः विप्रचर्चा न कर्तव्या प्राणिभिः सुखमिप्सुभिः. तुला स्पष्ट सांगतो की तू हे जे काही बोलतोय ना ते बोलायचा तुला काही अधिकार नाही. महर्षी व्यास सांगताय, जन्मेजया, अशा प्रकारे प्रल्हादाला नरांची स्वारी बोलत होती. नर ऋषी म्हणत होते, ज्यांना सुखाने जगायचं असेल त्यांनी कधी ब्राह्मणाचा उपहास करू नये. जन्मेजया, एवढं बोलणं ऐकल्यावरती प्रल्हाद म्हणतोय, तापसौ मंद बुद्धिस्थो मृषावांगर्वमोहितौ. तपस्व्यांनो, मला तर आपणच मूर्ख वाटताय, शिवाय गर्विष्ठ पण. धर्मसेतूचे प्रवर्तन करणारा असा मी समोर असतानाही हे धर्माशी विसंगत आचरण आपण करताय, शक्य नाही. तुम्हाला युद्ध करता येतं हे आता या क्षणी सिद्ध करा. महर्षी व्यास म्हणाले, मुनिश्रेष्ठ नराने प्रल्हादाचे आव्हान स्वीकारले. राजा, ते म्हणाले, ठीक आहे, जर तुझी अशीच इच्छा असेल तर मग आत्ताच युद्ध होऊन जाऊ दे. अरे नीच दैत्या, मी युद्धात तुझे डोके फोडूनच टाकतो, म्हणजे पुन्हा तुला युद्ध करायची खुमखुमी होणार नाही. जन्मेजया, ते बोलणं ऐकून प्रल्हादाचा राग अनावर होऊन त्याने मनाशी निश्चय केला की वाट्टल ते करून या दोघांचा पराभव केलाच पाहिजे. आणि त्याने धनुष्य सज्ज करून प्रत्यंचेचा टणत्कार केला. नराने सुद्धा उठून आपले धनुष्य सज्ज केले आणि त्या उभयतांचा रणसंग्राम चालू झाला. दैत्यराज प्रल्हादाने नराचे सोडलेले सर्व बाण अतिशीघ्रतेने तोडले. ते पाहताच नराला संताप आला. त्याने बाणांचा वर्षाव सुरूच केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून प्रल्हादाने ते सर्व बाण तोडून त्या नरमुनीच्या मांडीवर आघात केला. तेव्हा त्या नराने सुद्धा 5 बाण सोडून प्रल्हादाचे दोन्ही बाहू जायबंदी केले. असे ते युद्ध पाहण्याकरता आकाशात देवांच्या विमानांची दाटी झाली. देव कधी नराला तर कधी प्रल्हादाला शाबासकी द्यायला लागले. जसे ढग पर्वतावर मुसळधार जलवर्षाव करतात त्याप्रमाणे प्रल्हादाची स्वारी नरावर बाणांची वृष्टी करायला लागला. राजा, प्रल्हादासमोर तो नरऋषी युद्ध करताना थकला तेव्हा नारायण पुढे सरसावला आणि आपले शारंग नावाचे धनुष्य घेऊन बाण सोडू लागला. अशा प्रकारे त्या विजयेच्छुक उभयतांचे घनघोर युद्ध सुरू झाले.
सर्व देव समूह आकाशातून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करीत होते. नारायणाचे सोडलेले सर्व बाण प्रल्हादाने तोडले. तेव्हा त्यानेही तसेच करून प्रल्हादाला प्रत्युत्तर दिले. पुन्हा दोघेही अविरतपणे बाण सोडू लागले. नारायणाने जेव्हा त्या दैत्यपतीला जेरीला आणलं तेव्हा सर्व देवांनी दोघांचाही जय जयकार केला. त्यांचे बाणांनी सर्व आकाश भर दिवसा झाकाळून जाऊन अंधकार पसरवू लागला. ते पाहून देव म्हणू लागले की अशा तऱ्हेने भयानक युद्ध पूर्वी कधीच पाहिलं नव्हतं. त्यावेळी आकाशामध्ये देवांप्रमाणेच यक्ष, गंधर्व, किन्नर, सर्प, विद्याधर, चारण, नारद, पर्वतीय देव असे अनेक जण उपस्थित होते. नारद पर्वतीय देवांना म्हणाले, खरंच असं युद्ध पूर्वी कधीच पाहिलं नव्हतं. वृत्र, तारकासूर आणि मधुकैटभ यांचीही युद्ध घोर होतीच, पण ती सुद्धा या युद्धासमोर कमीच पडतील. महासिद्ध अशा नारायणाबरोबर युद्ध करणारा हा प्रल्हाद वीरश्रेष्ठच आहे, अजिबात शंका नाही. अर्थात प्रल्हाद नारदांचा शिष्यच होता. दिवस रात्र न थांबता ते दोघंही जण लढत होते. कुणीच कुणाला आटोपत नव्हतं. तेवढ्यात नारायणाने चपळाई करून प्रल्हादाचं धनुष्यच तोडून टाकलं. प्रल्हादाने दुसरं धनुष्य हातात घेतलं न घेतलं तोच नारायणाने ते सुद्धा तोडलं. अशा प्रकारे प्रल्हादाची कित्येक धनुष्ये निकामी झाली. तेव्हा त्या दैत्याने हातात परीघ घेतला आणि नारायणाच्या बाहूंवर भिरकावला. ते पाहून नारायणाने तो आधांतरी असतानाच तोडून टाकला. शिवाय 10 बाणांनी प्रल्हादाला जखमी केलं. प्रल्हादाने अत्यंत रागाने प्रचंड अशी लोखंडी गदा घेऊन नारायणाच्या दिशेने फेकली. ते पाहून जरासुद्धा विचलित न होता त्याने बाणांनी तीही तोडून टाकली. आकाशात देव स्तंभित होऊन पाहतच राहिले. तेव्हा त्या प्रल्हादाने एक शक्ती नारायणाच्या मांडीच्या दिशेने सोडून दिली. नारायणाने त्या शक्तीचे एकाच बाणाने 7 तुकडे केले. पुनश्च 7 बाण सोडून त्या प्रत्येकाचे 7-7 तुकडे केले. असे ते युद्ध, दिव्य युद्ध कितीतरी वर्ष सुरू होतं. तेवढ्यात पीतांबरधारी, शंख, चक्र, गदा, पद्मधारी असे श्रीहरी तेथे प्रगट झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय. त्यांनी प्रल्हादाला आपल्याजवळ बोलावलं. प्रल्हादाने विष्णूला पाहताच युद्ध थांबवलं आणि भक्तिपूर्वक हात जोडून तो पुढे जाऊन म्हणाला, देवाधिदेवा जगन्नाथा, आपण भक्तवत्सल आहात.
माधवा, दिव्य असे हे अनेक वर्षांपर्यंत युद्ध करून सुद्धा हे दोघेजण मला का आटोपत नाहीयेत? मी खरोखरच आश्चर्यचकित झालोय. हे ऐकल्यावर विष्णू परमात्म्याची स्वारी म्हणाली, अरे प्रल्हादा, यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही, कारण हे दोघेही सिद्ध महापुरुष माझेच अंश आहेत. हे नर नारायण दोघेही महातपस्वी तसंच आत्मजित आहेत, म्हणून तर अजिंक्य आहेत. तर आता तू पाताळात जाऊन माझी भक्ती करीत राहा, यांच्याशी पुन्हा कधीही वैर करू नको. हे ऐकल्यावरती प्रल्हादाची स्वारी सैन्यासहित पाताळाच्या दिशेने निघून गेली. नरनारायण पुन्हा पूर्ववत तपश्चर्येत मग्न झाले. हे ऐकल्यावरती मनाला समाधान वाटलं. जन्मेजयाची स्वारी व्यासांना नमस्कार करती झाली. पुढे काय घटनाक्रम व्यासांनी सांगितला तोही ऐकू उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.